आतापर्यंत आपल्याला सांगितलं ह्या जाचक GR बाबत, पण खरंच संख्या खूप कमी दिसते. जोपर्यंत आपली एकजूट वाढणार नाही तोपर्यंत ह्या शासनाचं डोकं ठिकाणावर येणार नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी एकजूट वाढवली पाहिजे. सर, अरुण सर, मी काही गोष्टी बोलते, काही जणांना त्याचा त्रास होईल, पण जे खरं आहे ते बोलते, कारण आपली वृत्ती तशी आहे की आपल्याला काही गोष्टी ठेवता येत नाहीत मनात, जे आहे ते समोर आहे. खूप सारे कपल आहेत सर इथं नोकरीला, खूप सारे कपल आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. आम्हीच गुत्त घेतलं नाही असं इथं यायला, सगळ्यांनी आपल्या आपल्या बायकांना सुद्धा इथं आणलं पाहिजे, तेव्हा संख्या वाढणार. पुरस्कार घ्यायला नेत्याच्या बायका आधी असतात, तालुक्यांचे जिल्ह्याचे पुरस्कार आधी त्यांना मिळतात, काम करणारे मागेच राहतात. हा माझा रोष आहे.